आपल्या सर्वांना अत्तदीप भव असा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, जाती न पूछो साधू की असा संदेश देणारे संत कबीर, मन चंगा तो कटौती में गंगा असा संदेश देणारे गुरु रविदास, पोशिंदा कुणब्याचा जाणता राजा ही उपाधी सार्थ ठरवणारे छत्रपती शिवाजी महाराज, सदाचार हाच स्वर्ग दुराचार हाच नरक अशी साधी शिकवण देणारे महात्मा बसवण्णा, सत्य हाच धर्म करावा कायम ज्योती म्हणे महात्मा ज्योतिबा फुले आणि सर्व समाज सुधारक. मी स्वतः मांग जातीशी रोटी बेटी व्यवहार करायला तयार असताना मांग आणि म्हारामध्ये तेढ का वाढावी असा प्रश्न विचारणारे परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, जगबदल घालून घाव सांगून गेले मला भीमराव असा संदेश देणारे अण्णा भाऊ साठे, या सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करतो. देवणी तालुक्यातील हा एक ऐतिहासिक कार्यक्रम आहे. अण्णा भाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त समस्त देवणी तालुक्यातील मंडळीने एकत्र येऊन असा एक सामुदायिक अभिवादनाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या विवेकवर्धिनी महाविद्यालयाच्या प्रांगणात जमलेले तमाम बंधू भगिनी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक आदरणीय रामकिशन सोनकांबळे सर, या ठिकाणी उपस्थित आदरणीय व्यक्तिमत्व बसवराजजी पाटील नागराळकर, या ठिकाणी उपस्थित असलेले माझे गुरुवर्य आणि प्रमुख व्याख्याते महाराष्ट्रातील नामवंत व्यक्तिमत्व आदरणीय प्राचार्य डॉक्टर राजकुमार मस्के सर, या ठिकाणी एकेकाळी आम्ही ज्यांच्याकडे गुणवंत विद्यार्थी म्हणून पाहत होतो ते आताचे महाराष्ट्रातील गुणवंत अधिकारी तहसीलदार रेणुकादासजी देवणीकर, या कार्यक्रमाच्या तयारीसाठी दिवसरात्र झटणारे गणेशजी कांबळे, अंकुशजी गायकवाड, नरसिंहजी सूर्यवंशी, डी एल कांबळे, शिवाभाऊ कांबळे, आवेश सूर्यवंशी, अविनाश सूर्यवंशी, चंद्रकांत रणदिवे, सुनीलजी कांबळे, अमितजी सूर्यवंशी यांच्यासह मंचावर आणि मंचाच्या समोर उपस्थित असलेले मान्यवर सन्माननीय आमचे गुरुवर्य Rambhau Kamble sir, P S Yevarikar, Ratan Suryavanshi, Shivaji Bibinavare, पत्रकार गिरीधर गायकवाड, अनिरुद्ध सूर्यवंशी सर, वैजनाथजी लुल्ले, रमेशजी कोतवाल, लक्ष्मणजी रणदिवे आणि या ठिकाणी उपस्थित शिवाजी बिबिनवरे व तालुक्यातील सर्व या ठिकाणी आमचे बांधव आणि उपस्थित सर्व मान्यवर बंधू भगिनी, अण्णा भाऊ साठे यांच्या अभिवादन करण्याचा हा एक ऐतिहासिक कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. देवणी तालुक्याच्या सर्व तमाम कार्यकर्त्यांचं आणि सर्व मंडळींचं सुरुवातीलाच मी मनपूर्वक अभिनंदन करतो. अतिशय जोरदार असा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे. खरं म्हणजे अण्णा भाऊ साठे यांची जयंती मोठ्या प्रमाणामध्ये साजरी केली जात आहे. त्याचं काय कारण?